ओ सॉरी ताई, सॉरी.
आगे देख के चलो, वो देख क्या है.
मित्रांनो, हा आहे खबरी जासूस विश्ल्या. तुम्हाला कसल्याही प्रकारची गुप्त माहिती मिळवायची असेल, एखाद्यावर नजर ठेवायची असेल तर तुम्ही याला आपला प्रायव्हेट डिटेक्टिव्ह म्हणून नेमू शकता.
बोला, काय समस्या आहे?
माझं पोरग.
अरे अरे अरे, वाईट झालं. माती का वाय?
हा.
रक्षा विसर्जन का वाय?
कुणाचं?
पोरग वारलं नव्ह का?
वारलेलं नाही.
मग रडताय कशाला?
माझं पोरग, अहो ती शाळेत जायना झाले, शाळा सोडून कुठेतरी हिंडत बसतय.
बर.
मी शाळेत जाईन त्यावेळेस तर ती शाळेतच असते, पण मी घरला आली की त्या वर्गाच्या खिडकीतनं पळून जाते असं पोरं म्हणते ती.
बर, असं आहे काय?
वय तसंच आहे, पण मला एकदा पण ते रंगे हात सापडलेलं नाही.
एकदम बरोबर ठिकाणी आलाय बघा, तुम्ही काय काळजी करू नका. पोराचं नुसतं फोटो द्या आम्हाला.
तुमचं पोरग घरातनं बाहेर पडल्यापासून काय काय उद्योग करतोय ह्याची सगळी खबर तुम्हाला पोचवतो फोटो सहित.
लय उपकार होतील तुमचं. एकदा मला कळू देच हा शाळा बुडून कुठं कुठं फिरतोय ती. नाही ह्याची चामडी काढून वाळत घातली तर नावाची शांता नाही.
चांबडी परत वाळत घाला, आधी आमची फी भरा दहा हजार रुपये. बर, पोराचा फोटो द्या.
ही धरा.
नाव काय याचं?
शिर्या.
हे गे राजा.
बाच नाव घेऊ नको.
आता नव पत्त्यातला राजा.
हा.
मेंढीकोट चढला आता तुमच्यावर.
शिऱ्याला का जोरात खेळतेस की मेंढीकोट?
ह्यो रोज इथंच पडीक असतोय, त्यामुळे खेळा येतंय त्याला.
शिर्या तुझ्या आईला अरे तुझ्या आईला कळलं का नाही शाळा बुडून पत्त्यानं खेळतोयस तर चालते काढेल तुझी.
शिवी नको दिवस. बावा, मी शाळेत नसतो हे कळालं का नाही? आमच्या आतापर्यंत बावीस वेळा शाळेत गेल्या.
खरंच काय? मग तू शाळेत नसतोस ते आईला काय घरात गेलो चोपला असेल तुला.
बावा, हीच तर खरी गेम आहे. माझ्या घराकडेला माझा खबरी जोडीदार आहे. आमच्या शाळेत निघाली का नाही तो लगेच याच्यावर फोन करतो, मग मी दोन मिनिटात शाळेत हजर.
हा, दोन मिनिटात? ती कसं काय?
आमच्या वर्गातल्या लास्टच्या बेंचच्या खालची फरशी काढून भुयारी मार्ग केलाय मी.
काय सांगतोयस?
होय, आमचं सर लय बोर करायला लागलं का नाही तिथनं निघतो आणि इथं येऊन बसतो पत्त्याने खेळत.
ए रे त्या जा शिवायच्या दुकानात बांबू आणजा, मी तोवर तुझ्या जाग्यावर बसतो.
इधर सवर्ण खेळ.
हा.
मी आलो लगेच.
हा, ये लवकर.
धावलाय आता वाघ.
अहो बॉस, मी आहे. ते भेलो की बॉस, बघू कसा आला व्हिडिओ.
बरं, व्हिडिओ परत बघूया, आधी तिची फिरकी घेऊया. चला चला. ऐ, ऐ, काय आहे रे?
ए थांब म्हण्या, काय भितोयस? पत्त्यानं तर खेळतोय आपण. ए कोण आहे तुम्ही?
हा कळल कळल बेट्या, तुला लगेच कळल.
मजी
व्हिडिओ बघ.
माझा व्हिडिओ आला का चांगला देखना दिसतोय की मी.
अरे बुरट्या देखना दिसतोच नव्ह का? आता हे व्हिडिओ आणि सगळं फोटो नेऊन तुझ्या आईला दाखवणार आहे.
काय पण का?
बुरट्या, आम्ही डिटेक्टिव्ह आहे, तुझ्यावर नजर ठेवायला तुझ्या आईनं आम्हाला पैसा दिलाय.
तुमच्या पाया पडतो की आईला ह्याच्यातलं काय दाखवू नका.
आता काय उपयोग नाही बाळा त्याचा.
जातो की मी शाळेला, पण ह्याच्यातलं आईला काय दाखवू नका, नाहीतर तुम्हाला तुमच्या आईची शपथ आहे.
आईची शपथ घालायची नाही.
अहो दाखवू नका की.
बॉस कसं करायचं?
कसं करायचं म्हणजे ह्याच्या आईकडं आपण पैसे घेतले ती जासूस करायचं.
मी पण देतो तुम्हाला पैसे.
किती?
दोन रुपये देतो.
अरे जाळे पात्र्या, दोन रुपये का आम्ही बुरट चोरावी?
मग चांदीचं कडे देतो, चार हजाराचा आहे.
बॉस पोरग लईच गराळ वाकायला लागले, आपलं गया वाया करायला लागले. उगाच त्याच्या आईला सांगाय नको, नाहीतर पोराचं करिअर बरबाद होईल.
कुठलं करिअर? पत्त्याने खेळायचं.
पत्त्यान खेळायचं नाही हो, शाळा बंद होईल त्याची.
बर बर, इकडं आण, इकडं आण कड.
हे घ्या.
हा बरं, आता आपण एक काम करूया. काय वही पुस्तक आहे का?
हा आणले की.
हा इथं वाचत बस.
हा
हा वाचत बस, फोटो काढून आईला पाठव, म्हणजे वाटतंय अभ्यास करतोय. सर बस बस बस.
पाठवूया का जाऊन दाखवूया?
हे तू जा की जरा. शिर्या चल की खेळायला जाऊया.
जाईत ना, बोर्डात पहिला नंबर काढणार आहे मी. शाळेत मास्तरला काय शिकवा येत नाही म्हणून रोज येतो आणि अभ्यास करतोय मी. पहित ना.
बर बर. वा ऍक्टिंग कर.
वा एक नंबर कडक परफॉर्मन्स. आता हे आईला नेऊन दाखवूया, म्हणजे आईला वाटतं की तू इथं अभ्यास करतोयस.
हा
चला चला. मावशी हे बघा, तुमचं पोरगं शाळेत गेलेलं नव्हतं, बाहेर होतं, धरून आणले बघा.
कार्ट्या बघतेस तुला.
थांबा थांबा, मारू नका. शाळेत गेलं नसलं तरी शाळेच्या बाहेर राहून काय करत होतो माहित आहे का? ही बघा, अभिमान वाटेल बघून.
बघू. अगं बाई,
बघा तुमचं पोरग कसा अभ्यास करतय.
कुणाचं आहे माझं बाळ? इकडे या. असला धंदा करतेस वय?
अगं अभ्यास करतोय तुला दिसेना मी.
असला अभ्यास करतेस वय पत्त्यांच्या पानाचा?
बॉस ह्यो पत्त्याने खेळतानाच फोटो डिलीट केला नाही.
आईच्या गावात चुकून अभ्यास करतानाच फोटो डिलीट झाले.
तुमच्या तर आता.
अरे सोडा.
हायला बरं झालं पळत आलो, नाहीतर त्या पोरानं चांदीच कडे घेतलं असतं.
असू दे, त्या बेट्याला बी तशीच अद्दल घडली पाहिजे. शाळा बुडवून पत्ते कुठं बसतोय काय?
असू दे चल.
काही दिवसानंतर.
बॉस बॉस आईलाही सकाळीच असं उठणार नाही, तपकीर लावतो ह्या नाकाला.
सकाळीच्या
बुरट्या विसल्या तुझ्या नादाने इथं गुप्त येऊन बसलो या खाया नाही. महिना झाला एक कस्टमर नाही होतं, तेवढं सगळं पैसे संपले ती.
मग काय करूया म्हणतेस?
अरे बघ, सरळ ऊस तोडणी कामगारांच्या टोळी जाव्या, नाहीतर बांगलनीच्या बायकांच्या पुट्ट्या चिऱ्या दीडशे रुपये हजेरी तर मिळेल, नाहीतर उपाशी मारायला लागेल.
बांगली जातच म्हणला.
माझ्याकडे काय आयडिया आहे.
काय?
तू लगीन कर, मी तुझ्या बायकोला सांगतो ह्याच्यावर जरा शंका घे, ह्याच्यावर मी गुप्तहेर होतो आणि मग बायकोकडे पैसे घेतो आणि वाटून घेऊया. तुला बायको बी झाली आहे ती आपल्याला कस्टमर बी झाला.
अरे माकडा, माझी बायको माझ्याकडेच पैसे घेऊन तुला देणार की.
हा हा.
आणि थांब थांब थांब, तू माझ्यावरच डिटेक्टिव्ह होऊन माझ्या चुकल्या माझ्या बायकोला सांगणार मी? म्हणजे लगीन होण्याच्या आधी माझा संसार उद्ध्वस्त करतोस का?
Excuse me. Hello
Hello. भिऊ नका, प्लॅस्टिकचा ही युजलेस नाही, युजफुल गोष्ट आहे ही.
मूर्ख, युजलेस.
पाठ खाजवाय उपयोगी ती, आमच्या आई पाठ खाजवताना वापरती.
बरोबर, असू दे. Khabri Jasoos ऑफिस हेच ना?
हीच आहे की, बाहेर बोर्ड लावला तरी विचारते ती.
बघ नाही, इथं आहे खाली बोर्ड आहे.
कुठं आहे? तुला सांगितलं का ना ऑफिस उघडल्या उघडल्या बाहेर लावायचं बोर्ड.
माकडा, लई करू नको, साईन करला मी.
बरं बरं, बस बस बस. हा हा बर, बसा की. उभ्या काय तुम्ही?
कुठे बसू, डोक्यावर?
मांडीवर. हो, हो. मांडी घालून बसतो आम्ही. तुम्ही बसा इथं खुर्ची, एकच आहे खुर्ची, बसा बसा बसा. बोला, कुणाची खबर काढायची आहे? भावाची, बहिणीची का नवऱ्याची?
माझं लग्न नाही झालेलं अजून.
मग काय मुलाची खबर काढायची काय? मुलगा शाळा बुडून कुठं फिरत बसतोय काय?
मूर्खा, माझं लग्न नाही झालं तर मुलं कुठून होतील?
हा, मग काय बॉयफ्रेंडवर लक्ष ठेवायचं आहे काय?
माझा बॉयफ्रेंड नाहीये.
बॉयफ्रेंड नाही? मग मी चालतोय का?
हा?
अं, म्हणजे नाही बॉयफ्रेंड तीच बरं आहे. मग कशाला आला इथं?
तुमची मुलाखत घ्यायला.
आईला माझी मुलाखत? मी काय एमपीएससीची परीक्षा पण पास झालेली नाही कुठली.
मला सांगा, ही डिटेक्टिव्ह एजन्सी सुरू करण्याची भन्नाट कल्पना कुठून सुचली? हे काय होतं?
अं, काय नाही, मी एमपीएससी आणि युपीएससी परीक्षेचा अभ्यास करत होतो. मला गुप्तहेर खात्यात जायचं होतं, पण काय त्या वर्षी जागा सुटल्या नाही त्या. आणि काय करायचं म्हणून मी स्वतःचीच गुप्तहेर एजन्सी सुरू केली.
पण काय कस्टमर्स नाही बघा, माशा मारत बसते दिवसभर आम्ही दोघं.
मी देते ना तुम्हाला कस्टमर.
कुठं आहे?
मावशी, तुमचं काम हे करतील बघा.
बोला मावशी, काय काम आहे?
अहो, माझ्या नवऱ्याचं कुठेतरी बाहेर प्रेम प्रकरण चालू आहे असा मला संशय आहे त्याच्यावर.
बर.
पण माझ्याकडे त्याच्याबद्दल कसलाच पुरावा नाही.
काय काळजी करू नका, तुम्ही नुसतं नवऱ्याचा फोटो पाठवा, सगळी माहिती काढतो आम्ही.
बर बर, पाठवते. मला नंबर द्या तुमचा.
हा हा चालते, ओके. होय बॉस, अरे बट्ट्या इथं कुठे?
प्रेशर प्रेशर आलेलं.
ते आलंय बघ.
काय प्रेशर?
प्रेशर नव माकडा, ती माणूस दळभद्री माणूस आणि ती बाय आले बघ.
बरं बरं, चल चल, गप गप. कुठं निघाले बघ.
बघूया बघूया.
बॉस मीच आहे मीच आहे मीच आहे बॉस.
गेलो की
व्यवस्थित काढ फोटो.
धर काढतोय.
नको नको नको, जा काढा काढा काढा. डबल मीच आहे. जातो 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 जातो.
आईला बूट पण इकडे ठेवले तेवढं.
ए काय
काय नाही काय नाही, बिस्कुट बिस्किट पुडा.
कस बोलू काळीज कस खोलू सख्या हो सजनाजी, कस बोलू.
अहो हा साबण घेऊ का?
घेऊ नको घेऊस, संतूर घे आणि संतूर मॉम हो.
संतूर तिच्यासाठी नाही, तुझ्यासाठी घे.
निरमा घे निरमा, घासून धू.
हा सेल्फी सेल्फी, हास घे, हास जरा हास.
अरे हसलेलं कसं दिसणार, त्या तोंडाच काढ की मग काढ सेल्फी.
ए माकडा, तुला काय करायचं? आम्ही तोंडच काढीन नाही, काय पण करीन.
आयला आडग्या पडकी.
दाखवतो बेट्याला फोटो काढले जातात याचे.
माकाड घरात बायको असताना दुसऱ्या पोरीसनी घेऊन फिरतोय मी. ह्याला अद्दलच घडवूया विश्ल्या. बॉस, मॉल मधल्या पुरगीचं हीच घर आहे.
मी ओळखत नाही नका.
नाही नाही अजिबात नाही, मी ओळखतो काय?
नाही ना अजिबात नाही.
हा ओके.
मलिंगा दिसतोय.
काय काम आहे?
काय नाही.
मग कशाला आलायस?
मी शासनाचा माणूस आहे.
शामरावचा माणूस आहेस?
शामरावचा माणूस नव, म्हातारी कानाकडं कमी आहे जरा.
तुझ्या आई कानाला कमी करीत असन, मी लय करते.
कानावले नव, आईला खरंच कमी आहे कानाकडनं.
खर्च कमी नाही कानाचा, कालच ऑपरेशन केलंय.
आईला म्हातारी लयच बहिरे.
अरे तुझ्या आई बहिरी असन भाड्या.
आईला हळू बोलले की म्हातारीला ऐकू येते.
काय काम आहे?
अहो आजी, आम्ही ती लोकसंख्या मोजायला आलोया. तुमच्या घरात माणसं किती आहे ती?
तुला पंचायती काय करायची?
तंबाखूच्या मिश्रीचे डबा मिळणार आहे ती प्रत्येक माणसाला.
आमच्या घरात पन्नास माणसं आहे ती.
म्हातारे, मिस्त्री डबा मिळतील म्हणून खोटी माहिती देऊ नको, नाहीतर एक पण डबा मिळणार नाही.
नाही रे बाळा, पाच माणसं आहे ते आमच्यात.
हा हा.
आजी जाते मी.
कुठे निघाले टिंगाने?
तुला काय करायचं म्हातारे, गप बस.
बर बर जा.
बॉस, ही तीच पोरगी आहे मॉल मधली. आपण बरोबर घरात आलोया.
बरोबर, गप गप, चल जाऊया.
अरे बाबा, मिश्री डबा का मिळायचं?
मिळणार की डब, पण ते आपला आपण आणायला लागतंय मुंबईला जाऊन.
अरे तुला उठला फोड, तुला मुंबईला जावे मिश्री डबा नाही.
विसल्या, पळ, नाही तर म्हातारे तोंडा घालेल. पळ पळ पळ.
चला चला चला.
मावशी.
बाहेर या मावशी.
काय रे, काय झालं? काढली सगळं माहिती?
माहिती वापारा घेऊन आलोय, वापारा.
वापरा?
पुरावा पुरावा.
हा, पुरावा घेऊन आलोय.
काय बुरा आणलायसा?
तुमच्या नवऱ्याच्या एका पोरगी बरोबर फोटो.
काय?
होय, तुमचा नवरा एका पोरगीला घेऊन शॉपिंगला गेलेला.
काय सांगताय?
जे तुम्ही ऐकताय.
हे बघा फोटो.
आओ.
काय झालं?
बाहेर या लवकर.
आता पगड मार खाताय बघ, बुकना उडी होत्या.
होय होय, पॉपकॉर्न घेऊन यायला पाहिजे होते येताना, बघत बघत खाल्लं असतं.
होय.
हा, काय झालं?
इकडे या. तुमचा मुडदा
काय झालं? काय झालं?
कुठल्या पोरगीवर फिरत होता?
बघू. अगं मी नव येऊ, दुसरा कोणतरी आहे. झूम करून बघ.
हा, बघू.
विश्ल्या भावा, आपण क्वालिटीचा पुरावा दिलाय. आता आपल्याला या केसचं दहा हजार रुपये मिळणार ती.
होय, अशा रोज केस मिळत जाणार, मग आपण बंगला बांधायचा.
बांधा बांधा बंगलं परत बांधा, आधी जरा इकडे या.
काय हो मावशी?
ही कोण आहे?
कोण हाय म्हणजे तुम्हाला माहित नाही यो कोण आहे ती?
नाही माहित, कोण आहे?
नवरा आहे माझा.
हे, नवरा आहे बे. म- नवरा आहे?
हो.
अहो, मग ती व्हॉट्सअपला कोणाच फोटो पाठवला होता?
मी व्हॉट्सअपला नाही, इंस्टाग्रामला फोटो पाठवलेला.
मग व्हॉट्सअपला कोणी फोटो पाठवला होता?
हा, राहिलं लक्षात. ती नवीन कस्टमर आहे ती म्हणलं तो व्हॉट्सअपला पाठवतो फोटो.
अरे बरट्या मामा, सॉरी बरं का, ते जरा आमचं कन्फ्युजन झालं होतं, त्यामुळे तुम्हाला फुकट मार खायला लागला.
बरं ती जाऊ द्या. तुमची आम्ही जासूसी केली त्याबद्दल दहा हजार फी होत्या, नऊ हजार द्या तुम्ही.
दहा हजार नाही, वीस हजार देतो, या इकडं आत.
खरंच काय?
ये, ये, विश्ल्या, चला, चला.
आईला असलं कस्टमर पाहिजे बघ. चला चला.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
नमस्कार, मी विशाल ठोंबरे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांसोबत शेअर करा.
कमेंट करायला विसरू नका.